ओवी आहे का? ओवीला बोलो. ओवी माझ्यात, ओवी माझ्यात.
ऍक्टिंग नीट करा बंद.
हकल हकल त्याला, हकल. हात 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 कर, हात कर. मम नाही, हात कर, हात हात कर, हात कर. ए बबडी, हात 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 जा तुझ्या गली जा, बोल त्याला, तुझ्या गली जा. हात कर कर कर, हात कर, हात कर त्याला. चल कुठे चल, राऊंड कराय का स्टोरी टाकायला?
राऊंड मारायला, स्टोरी टाकायला.
हा
चल आपली पण टाकू.
चल उठणं लावायला यायचं परत.
मग लगेच येऊ, आपल्याला काही जास्त नाही, पाच मिनिटाच्या दोन दोन स्टोरी टाकू.
हा पाच.
चल
ए रिंकू, तिकडे तिकडेच घ्या, पाणी जाईल असं.
भाई इधर किसनी और ये लेते लेके आते हुए अभी. चल आता स्टोरी टाकायला चाललो चिनूची.
आम्ही चाललोय स्टोरी टाकायला, राऊंड मारायला येतो. जा चप्पल घालून या.
नेटवर्क नेटवर्क शोधत चालले, नेटवर्क
नेटवर्क शकते
नेटवर्कच नाही भेटत आहे
तिथे भेटतो मंदिर आहे तिथं खाली.
मला. तिथे गॅलरीत फुल होता, मी मगासपासून रील्स बघत होती.
काय हे असेल साली झोपायला भेटतो तिकडे भेटतो तिथे.
<laughs> आता मांडवात पोहोचलोय. दादाचं उठणं आहे, उठणं लावू आणि मग झोपू. नवरदेव तयार झालाय बघा. ए सूरजदा, सूरज दादा, ए काय लांब दिलाय, लांब दिलाय, कापून देऊ. <laughs> किती लाजतोस रे, किती लाजतोस. झालं आता लग्न परवाला, परवाला लग्न.
हम्म? लग्न
मग पार्टी
पार्टी उद्या आहे ना, काय पाहिजे?
कसली उद्या?
बिझर बिशील, बियर बिशील, आंबा बिशील, काहीच नको.
नाही, काय नाही, काय नाही बाबा, काहीच नाही, काहीच नाही. आम्हाला फक्त रिओ द्या, आम्ही त्याच्यात खुश राहू.
Contact to Vaibhav Pashilkar, mister Vaibhav Pashilkar.
नहीं नहीं नहीं, आप ही आप ही आप दूल्हे राजा हो ना.
नहीं, उसको मैंने बोला है ना, उसको बोला है मैंने, टेंशन नहीं है.
ऐसी बात है क्या? अच्छा, तो आप कुछ नहीं दोगे?
वैभव पाशिलकर को मैंने बोला है कि कल कॉन्ट्रैक्ट दिया है तुम लोगों का, और ये मेरा आदमी है, ये पाटरा का, ये देखो ये है पाटरा का मेरा, जो भी चाहिए इसको इसके पास से ले लो.
कॉन्ट्रैक्ट दिया है. हाँ, एनर्जी ड्रिंक का <laughs> कॉन्टैक्ट.
कुछ नहीं.
<laughs>
चल जा, चल ये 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 पकड़ कुत्ता है.
ये भांडण करा.
क्या क्या शेर शेर शेर, आ पकड़ कुत्ता है.
ए
ये जरा
मग तुझी आता विकेट पडली, मग आता तुझी विकेट पडली, कसं वाटतंय तुला?
कधीच पडले विकेट, विकेट पडून बरेच वर्ष झाले.
आ
विकेट विकेट कोणी पाडलं माहितीये?
फक्त अं,
कोणी म्हणून?
सायली मावशीनी.
सायली मावशी,
मा मावशी
मामा मामी.
क्या है यार,
क्या गुंडा बनेगा रे ये.
क्या यार, भूल जाता है तू.
काय आहे, काय आहे रे?
उठण्याच्या रोप्यामध्ये उठण्याच्या भारंभारी त्याला उमस.
माझ्या दारीचा चंदनीचा पाय बाई मोगरा फुले जाऊ, आज बाई मोगरा, आज बाई मोगरा फुले जाऊ.
माझ्या दारीचा चंदनीचा पात बाई मोगरा फुले सोन्याला फुलेली बारीक देवाच्या चरणी लागला. आली वर्षावरी हाती उठण्याच्या वाट्या घेऊन, हाती उठण्याच्या वाट्या घेऊन.
मम्मीला आणायला जायचं आपण दोघं.
मी नाही जाणार, मी नाही जाणार आहे.
मग मम्मीला आणणार नाही मग.
ए आदू, आदू, काय लाज तुला, लाज एवढ्या बहीण भावांच्या.
काय आता मला लाज बीज नाही बाबा.
काय ब्लॅक बनवते कसला पण.
सगळे क्रिकेट खेळतात खाली.
वरती बघा.
अरे मी येते ना.
एक प्लेअर नाही ना दमवणार तुम्हाला. आला अरे पियाला का मस्करी केली पाठी.
बॉल कुठे?
त्याच्या टाकीला जरा लक्ष ठेव. तुझं काय फास येणार नाही. ए बाबू, लक लक.
अरुण पंडे.
ओवी आहे का? ओवीला बोलो.
जान्हवी.
ओवी माझ्यात, ओवी माझ्यात.
ऍक्टिंग नीट करा बंद.
ए, परत परत.
नाच रे मोरा आले सारखा.
खतरनाक आहे आदमी.
एक नंबर, एक नंबर.
ए, आण्याची ऍक्टिंग कर आण्याची.
नच रे मोरा.
अरे भारी केलं ना नाच.
डेंजर.
आणि आता असं उड्या मारत होता, असं
प्लॅनिंग केली, फुल प्लॅनिंग केली.
काय कसली
ए नाही, तुझ्या घरी गेलेलो फुल प्लॅनिंग केली.
आणि ओळखत मुद्दाम ओळखतच नव्हतो.
काय हा नक्की गाणं कोणतं आहे?
अरे काय तुम्ही यार, छे.
त्याला समजत ते मस्करी एवढी नाच रे
नाही बा, आपण वेगळे इथं.
कुठले विचार? हिंदी ए, हिंदी मराठी साऊथ साऊथ सांगायचे का?
हे साऊथ नाही.
नको, जाने का डरूंगा?
हे नाही नाही. जीने नहीं दूंगा, जीने नहीं दूंगा.
साऊथ नाही, फक्त हिंदी घ्या किंवा मराठी.
हिंदी मराठी, हिंदी मराठी.
ए काय आहे गेमचं नाव काय?
दमशेराज.
कसं खेळतात?
दमशेराज बोलता अख्ख्या भारतात.
कसं कसं काय काय आहे?
एखाद्या पिक्चरचं नाव सांगायचं कानामध्ये.
कसं खेळतात?
शहरामध्ये दम
म्हणजे एक पिक्चरचं नाव सांगायचं आणि समोरच्या टीम मध्ये कोण असेल त्याला ओळखायला सांगायचं.
दोन टीम मध्ये ना?
ऍक्टिंग करेल तो, एक ऍक्टिंग करेल, बाकीच्याने ओळखायचं आपण काय नाव सांगू.
बर.
ए, तू पहिला जाणून घे, तुला पाचवा वाढू आपण.
मला माहिती नाही ना.
जाणून घे.
फास्ट प्लेअर आहे,
नाही, पण पहिले त्यांची येते ना, त्यांची येते ना, सांगायचं एक आपण
त्यांची आहे ना?
त्यांना त्यांना सांग.
त्यांना सांगू काय?
एक पिक्चरचं नाव, एक
या कोण येतोय बादशाह?
कॅप्टन कॅप्टन नवरदेव.
ये काय, ये काय नाही.
साऊथचा आहे.
हे साऊथ नाही, मराठी आणि हिंदी.
मराठी हिंदी आहे ना?
हिंदी पिक्चर आहे.
कन्फर्म आहेस ना?
कन्फर्म.
काय?
नसला तर आमच्या पाच चालल्या.
आधीच बघा तुमचा कॅप्टन कशी डील करतोय.
हा, बरोबर आहे, तो हुशार आहे.
कोण कोण किती मिनिटं?
हे आपण कोण कोण आहोत?
पाच मिनिटं ना? पाचच वय बोला.
दोन मिनिटं.
हो, दोन मिनिटं. दोन संपतात लगेच.
टाइम लाव, टाइम लाव आधू.
नावाचं काय?
आधू टाइम लाव.
हे आपण
अ घ्यायचा, त्याचा प घ्यायचा नाही ना काय?
हिंदी, मराठी.
हा?
हिंदी असा.
कसा कसा कसा?
हिंदी, मराठी.
जाम झाली.
बर.
हिंदी.
हा.
तीन तीन अक्षर, तीन शब्द का तीन अक्षर?
तीन शब्द, तीन शब्द. हा.
शब्द.
तीन अक्षर.
तीन शब्द.
ओके.
हिरो, थांबा, नाही.
सलमान खान, शाहरुख खान.
सलमान खान नाही का? अक्षय कुमार.
हिरो नाही, पिक्चरचं नाव.
पप्पी काय मैं दीवाना. हिरोचं नाव सांगतेस ना तू?
सूरज.
तू कोण आहे?
गंगा.
असा कोण चालतो?
गंगा गंगा.
नाही, तू कोण आहेस?
अल्ला.
अल्ला, सलमान खान, शाहरुख खान.
शाहरुख खान.
नाही रे, शाहरुख खान नाही.
अल्ला.
नको आता आले जवळ.
अल्ला. अकबर.
अल्ला.
अल्ला अल्ला.
हा, मधला शब्द.
अल्लाहू.
अकबर.
ए, चले.
अल्लाहू अकबर.
अकबर, अकबर.
अकबर.
अमर अकबर अँथनी.
हे काय?
काय ते काय?
बोटा कसली दाखवतेस?
कपडे.
कपडे.
मी ना ओळखला असता, पण मला पिक्चर तर मी कधी ऐकलंच नाही, त्याच्यामुळे नसतं. नाही म्हणजे.
काय दादा, हरतोय आपण.
नाही, मी आता काय पिक्चर बाहेर सोडले ना बायकोच्या टेन्शन मध्ये.
संपलं, संपलं.
आठव ना, तू सांग ना, ऍक्टिंग कर ना.
तरी पण चुकणार आहे, तरी पण चुकणार आहे, कारण की लास्टचा शब्द वर नाही बोलले.
क्वार्टर सांगितलं ना डायरेक्ट तिथं. क्वार्टर भगवती.
अरे दिवा.
हे आता दुसरा, आता दुसरा चांगला सांग रे, समजेल असा.
अरे, काहीतरी मस्त आहे सांगितलं त्यांनी.
काय दादा?
रोमिओ अकबर वॉल्टर.
दादा, काय एवढे पिक्चर बघतोस तू?
मी काय ऐकलंच नाही ना कधी, त्यामुळे प्रॉब्लेम झाला. रोमिओ अकबर ऑल्टर काय?
वॉल्टर.
वॉल्टर.
काय माहिती, मी पण बघितलंच नाही तर काय.
असा कधी पिक्चर
आदू, आदू आहे ना, आदू आहे ना आता.
ना विसरतो तर सांगणार काय तुम्हाला?
आदू आहे ना आदू.
वाट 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 वय लगेच फिटणार आमची, लगेच फिटणार आहे.
लगेच.
लगेच टायमरच फास्ट चालणार.
माहिती असेल तर कुठे?
माहिती नाही तुला.
ते लोक ओळखतील ना आता.
आता काय मलाच नाही माहिती हिंदी आहे का हिंदी, काय समजत नाही.
एक एक दोन शब्द काढ जर आम्हाला माहिती असेल येतो. स्टार्ट. मराठी, हिंदी सहा. काय माहिती नाही कुठलं तरी आहे. हा.
पाणी.
इंग्लिश.
आणि ओळख.
इंग्लिशचा शब्द आहे सहावा. सहा श- सहा शब्द आहेत.
इंग्लिश, सहा अक्षर इंग्लिश आहे.
इंग्लिश.
इंग्लिशला मराठीमध्ये काय बोलतात?
बोलशील ना पटकन.
अंग्रेजी.
अंग्रेजी मीडियम, अंग्रेजी हिंदी झाला.
Six pack.
Six pack, six. हा.
पॅक.
सिक्स ना आहे त्यामध्ये पिक्चर त्याच्यात सिक्स. हा.
दुसरा शब्द सिक्स आहे.
हा.
आईला उगाच बोलला असं वाटतंय.
सिक्स काय?
तर ते अर्धा मिनिट आला.
सिक्स सिक्स म्हणजे काय?
एक मिनिट व्हायला आला.
ऍक्टिंग करते काय?
चिंबोऱ्या चिंबोऱ्या.
आणि सिक्स अंडरग्राऊंड. हा, पहिले ते तीन शब्द झालेत की सिक्स अंडरग्राऊंड. पहिला नाही, पहिले लवकर बोलतो, काय होतं ते? काहीतरी काहीतरी काढ एक.
अंडरग्राऊंड.
Six underground.
पहिला शब्द येणारच नाही रे.
Danger danger.
Chandra. Chandra.
Moon.
Moon moon. हा.
पहिल्या.
पहिला
बघितलं असलं तर नाही तर नाही.
न.
अरे त्या दिवशी मला हा पिक्चर पाठवला कोणी.
ते जरा पा- सांग लवकर.
काय, स्टॉप.
Moon six underground.
अरे नाही, असं नाही.
असं थोडी.
काय करतोय पण?
विसरला.
नाही, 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 याला काय अर्थच नाही.
काय रे बाला?
हिंदीमध्ये आहे. हिंदीमध्ये आहे का इंग्लिश मध्ये?
अरे तुझ्या
सिक्स अंडरग्राऊंड आहे की नाही? Six underground.
हा, सिक्स अंडरग्राऊंड शेवटचे तीन शब्द आहेत.
शेवटचे तीन शब्द आहेत ना?
पहिला शब्द.
शेवटचा शब्द आहे.
म्हणजे तुम्हाला फार गंडवला ना त्यांनी.
पहिला शब्द खतम.
हारला रे. काय नाव सांग?
अंडर.
काय?
Manorama six feet
six feet under.
ऐकलेस?
ऐकलं म्हणजे सर्च कर पिक्चर.
नाही नाही, आपण ऐकलं.
काय काय?
राजकुमार रावचा नाही का?
मनोरमा.
मनोरमा का सांगणार म्हणून तू?
अरे मन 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 रम्या म्हणजे रम्या विम्या कोणतरी दाखवायचा.
असा नुसतं दाखवला असता.
रम्या दाखवायचा.
नाही नाही.
चिटिंग करतोय तो बघ, तो बघ. बा बा बघ बघ, बॅक केलं ना बघ. गद्दारी कर बे.
खतरनाक भेटला.
तू ऍक्टिंग भारी केली पण.
करत होतो भाई. तो ओळखला असता मी जर तुम्ही कोण पण सांगता ना अकबर, रोमियो अकबर ओळखलं.
अरे तो पिक्चर आहे ना.
आधीच केलाय त्यांनी.
पाच सेकंड झाले आधी कुठल्या कधी.
हिंदी पिक्चर आहे आणि दोनच साईज आहे शब्दांचा.
हा.
आणि वर्ड किती आहेत पहिल्या याच्यामध्ये?
दोनच दोनच वर्डच आहे.
दोनच वर्डचं.
हा.
सानी नाही ना? चष्मा.
काय?
असं कोण सांगतो? Hrithik Roshan.
Hrithik Roshan. Krrish three, Krrish Krrish two.
Christopher.
Krrish.
क्रिस्टी काहीतरी.
किती झाले बघ.
मिष्टी.
टाइम चालू झालं, एक मिनिट संपतंय लगेच.
दोन झाले ना?
क्रिस क्रिस क्रिस.
नाही, ग्रीस असेल तुझा.
क्री क्री क्री.
क्री क्री.
क्रेटा क्रेटा.
पुढं बोल.
जर परत नाव सांगेल.
स्टॉप कर, स्टॉप करा तू.
चार.
क्रिशा, त्रिशा.
त्रिशा.
प्रतीक्षा.
क्रीम.
शा व crew.
Crew.
Crew crew.
Crew नाही नाही.
क्रू. व घ्यायचं ना, व घ्यायचं ना.
क्रीव.
क्रीव.
तेच बोलले, क्रीवच बोलले.
क्रू पिक्चर आहे तो.
जिंकलो.
क्रीव घ्या बस, क्रीव घ्या.
क्रू कोणाचा आहे?
बस. क्रू पिक्चर द्या याचा, करीना कपूरचा ना, करीना कपूर तब्बू बिबूचा तो पिक्चर ना.
नाही बा, दुसरा.
एक पॉइंट.
मासू दे, झाला आमचा. ते दे इकडे, टाइम आला होता. स्टॉप करशील वाटतं.
बोलतोय.
ऍक्टर आहे रे.
काजू.
त्याला जरा हार्ड
बदाम, खारीक, हा रिओ.
चंद्र.
इकडे दे माझा टाइम
चंद्र.
एक एक शब्द नको सांगू.
विमान, रॉकेट, पा- पाऊस, छत्री, पा- बारिश.
वीज.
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 ये बारिश की
वीजला हिंदीत, वीजला हिंदीत काय? बिजली.
बिजली की
राणी वय होय.
बिजली, अरे पण बिजली की मंडोला आहे ना काहीतरी, बिजली की तो पिक्चर. अरे बिजली की
बिजली की आहे ना?
बिजली की मंडोला आहे, त्याच्यामध्ये.
बिजली की
मटरू की बिजली की मंडोला.
नाही नाही नाही.
बिजली की मटरू की मंडोला.
मटरू की बिजली की मंडोला.
मटरू की बिजली की
नीट हा, नीट.
अरे गेलो रा.
मटर पनीर बिजली.
जरा नीट सांगा सांगा प्रॉपर.
मटरू के पहिला बिजली आहे मटरू, मटरू की मटरू
मटरू. मटरो बिजली मटरो.
मटर, मटर आहे जरा.
का- मटरू का का मंडोला.
बिजली
नाही, नीट सांगेन तुला पिक्चर.
मटरू मटरू की मटरू का बिजली
मटरू का?
मटर की मटर की तीन तीन मिनिटं होणार आहे.
मटरू की बिजली का मंडोला असं काहीतरी आहे.
ठीक आहे. मटरू का मटरू की यार.
गाणं आहे, मग
मटर सांगते तुला.
ओळखला रे मला तर लय सोपा झालेला रे.
नाही, जाऊ दे, चल. ठेवला घात केला.
आता मी पहिला ना हिरो कोण आहे?
पत्थर.
हिरोईन बघितली.
माहिती आहे का तुला?
नाही, आता परत नाही दाखवणार.
हिरो नवीन आहे, नवीन हिरो नाही का जुने हिरो नाही?
जुनी आहे, रेखा.
पत्तर.
दगड.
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 दगड बोलायचं पहिला, दगड आहे का पत्थर आहे?
मेरे आसपास.
The the.
Wow.
लास्ट.
मधला तीन नंबरचा.
द आहे काय?
शेवटचा.
Murder.
Murder. The मर् the मर्ड the हा मर
wow,
The murder झाला, मधला राहिलाय है ना?
द मधला राहिलाय.
का पहिला राहिलाय?
नाही नाही, मधला राहिला.
मधला राहिला.
वाव,
the आहे पहिला.
दाखवा जरा.
The murder.
The
काय कुठला normal आहे?
so
हा एक वाजले.
खोकळा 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 हे बलकी.
थांब जरा.
अरे बापरे, साला ये तो साला खिलाडी निकले रे.
कल्की मर्डर.
बलकी
हसू नको, नाही टाइम जाईल, टाइम जात.
फालतू पिक्चर वाटतंय हा.
The bulky.
The ब
द नंतर ब.
कल बल द
ब आलाय ना? बदक.
अरे वा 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 वा,
टोपली टोपली
टोपली, झारा,
टोपली.
हरिण हरिण
हरिण,
अरे सांबर,
किंवा बेकर सांबर नाही गबरे.
सांबर.
कोण असा
असे शिंग असं म्हणजे प्राणी आहे काय?
डांबर.
शिंग ना शिंग
नाही ना,
रेती.
गप आपसावर गेलायस.
तो स्टॅच्यू आहे तो.
तू का
मग
असा काय दादा?
असा प्राणी नाही.
ससा असं ससा.
बोला.
पबजी.
पबजी.
बर बर,
नाव नाव अं, ह्याचा नाव काय आहे पबजी मध्ये?
पबजीचा आपल्याला काय?
बीजीएम I
दहा,
बल्की
स्टार्ट.
चार,
The
उलटी.
तीन,
the bulky
बल बल्किश बल्किंग
दोन, समाप्त.
समाप्त
ठीक आहे ठीक आहे, चल.
काय आहे?
समाप्त.
बकिंग.
bucking
बकिंग आहे, बकिंग, बल्किंग नाही, तुम्ही
बकिंगम,
त्या हिचा आहे, करीनाचा.
बल्किंग बोलत.
the
मीच
Buckingham murder.
Buckingham murder
बघितलं नाही. हा.
मर्डर आहे का मर्डरर्स आहे?
मर्डर्स
मर्डर्स.
murders
त्याच्यात पण चुकले असते, त्यांचे पाच सेकंड गेले असते.
नीट प्रॉपर बोल ना. बकिंग बकिंग
murders
अरे बघ, डायरेक्ट बघ काढलं मी ती.
बकिंग ती बरोबर किंग दाखवते असा तुम्हाला किंग.
मगाशी काय बोलणार रे? हा
बिजली की राणी.
आता माझं काय गाणं बोलणारच काय असलंच नाही तू.
बिजली की राणी.
हो.
force
Navy, Indian navy, merchant navy.
Captain America. अरे तीन मिनिट हो गए तो बता दे.
पक्षी
फ्लाय पक्षी.
पहिला, पक दुसरा, तिसरा, तिसरा पक्षी.
हे काय काय बता
शी
बर्ड बर्ड
ब.
ब
हे बघ, एक एक शब्द सांगू नको ह्याला. काय अर्थ आहे?
तू काय करणार मागायची?
आम्ही कुठं काय करतो शब्द?
हा बक्षी. हा व्यंकेश बक्षी काहीतरी आहे तो. वंकेश बक्षी का पोंकेश बक्षी काहीतरी आहे.
बक्षी.
डिटेक्टिव्ह डिटेक्टिव्ह.
नरभक्षी.
तू गप.
डिटेक्टिव्ह पहिला आहे. डिटेक्टिव्ह बक्षी म- तिसरा आहे तो.
अरे मायरन.
अरे ओंकेश बक्षी काहीतरी आहे. डिटेक्टिव्ह ओंकेश बक्षी काहीतरी. तो मधला शब्द आठव पटकन. हा पा.
ए
हा पाला काय बोलतात?
बोकिया.
बोक्या. भो.
हा? भोंकेश, डिटेक्टिव्ह भोंकेश बक्षी.
एक ब सांगायचं तर तुम्ही
बो बो मुकेश.
अरे मुकेश अंबानी सांग ना.
अरे मुकेश, मुकेश तो बोलला.
डिटेक्टिव्ह बो मुकेश बक्षी.
बो बो कसं?
अरे बो सांग ना असं.
अरे पण तो- हा, बो सांगते.
काय बो?
बो आणि केस. अरे तो तर सारखा.
भोक्या सांगते.
बो सांगते आता.
अरे बो असा
मुकेश आम्ही आलो मुकेश वरती.
मुकेश तो ठेवला डन करते तर तू वेगळा शब्द बोलतोय.
डन कर ना मुकेश. तू भोर आला पण तो बो सांग ना डायरेक्ट.
बो
आता मुकेश तर धरून ठेवा. आता काय झालाय, काय झालाय, आता फायनल राऊंड आहे.
खतरनाक.
चिनू चिनू चिनू, तुझं काय खरं नाही. आम्ही आता हरवलं तर जिंकू, पण याचं काय खरं नाही. काय सुरू नाव काढलंय.
खतरनाक आहे रे. त्या आईला अजून विचारतात ना हिरो कोण?
चिनू, तुझं काय खरं नाही, हसतायत बघ. चिनू तुझ्यासाठी पिक्चर शोधलाय.
बघ किती अवघड अवघड पिक्चर शोधतो.
ते आधीच हसतोय तू.
नाही पण तू ऍक्टिंग कर फक्त.
ऍक्टिंग कशी करशील, मला टेन्शन आला. हिचा
इथं इथं हारलोय आम्ही इथं आधीच.
आम्ही हारलोय, पण जो हरवा सिकंदर होणार आम्ही.
ए, दादा दादा, हे नाही लडके उसको नाही पाहिजे.
नहीं लडकी आहे.
एकदम सोपा दिला तिला.
नाही आहे वो.
एकदम सोपा.
नाही आहे वो.
हिरो माहिती आहे? हिरोईन माहिती आहे?
बघ, हिंदी सांगतो, हिंदी.
कादर खान.
हा, हिंदीच आहे.
बोलायचं बोलायचं नाही.
बोलायचं नाही.
बोलायचं नाही.
तू तू मैं.
हा, सोपा आहे, सोपा.
पाळणा, लहान मुलगा.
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 बाळ.
ओके.
तू मेरी.
नाही नाही बोक्या.
मैं तू तू तू.
बाई, बाई.
तू.
पाळणा.
उंट.
मुलगा, लहान मुलगा ना.
हा हा हा.
बेटा, बेटा.
गोन गोन कांद्याची.
अंगाई.
बेटा.
काय अशी काय?
हे लहान मुलगा आहे काय?
बेटा, अजून अजून काहीतरी.
लडका, छोकरा.
लडका, छोकरा, अजून लहान बाबू.
वेडी कुठची.
ए, हिला- हिला नाही acting आहे.
नाही रे, हे फुकट आहे, फुकट आहे.
वेडी कुठची.
एवढंच येत नाही.
नाही, मग ती पण बरोबर सांगते, यांनाच नाही जमत.
नाही, पण ती सांगितलं पाहिजे की नक्की काय सांगायचं.
अजून दुसरा कोण? हा?
किती शब्द सांग पहिले सुरुवात.
आता हे तेवढे.
सात, बरोबर.
एवढे?
पहिला काय आहे?
पण सोपेच सगळे.
तू.
तू पहिला आहे.
हा. एक शब्द बाल.
तू मेरे बच्चे, तू मेरे
बाल.
तुम्हाला बच्चा का बाप बना.
तू बाल, तू बाल आहे ना?
तू बाल.
बेटा.
तुंबड.
तू बाल.
हम्म.
डाऊन काय करतोय?
तू बाल डाऊन.
कर, तू कर.
तू बाल ब्रह्मचारी.
ब्रह्मचारी.
चालीला अचानक उच्चार
ब्रह्मचारी.
बाल ब्रह्मचारी, मैं कन्या कुवारी.
आ!
नाही झालं.
तू बाल ब्रह्मचारी, मैं कन्या कुवारी.
कुवारी.
कुमारी.
नाही झाला पूर्ण अजून.
कुमारी कुमारी.
नाही झाला अजून.
कुवारी. कुमारी.
कुमारी कुमारी.
तू बाल ब्रह्मचारी डन है ना?
मैं कन्याकुमारी.
मैं मैं हूँ कन्याकुमारी.
कुवारी.
मैं हूँ कन्याकुमारी.
अरे आता बघितलं मगाशी सागर भाई.
बघितलं म्हणून लक्षात.
बंद करो मोबाईल, हम लोग भी बता.
चला.
शब्द पुढंच सांग. तीन तीन शब्दांचा आहे. हा. निष्क्याव.
बंदूक.
गोळी.
पोलीस.
बंदूक.
आर्मी, बंदूक.
सागर भाईने बघितलं असेल मला.
बंद.
बंद.
बंदूक. हम्म.
पहिला बंदूक.
हा. डिस्की गोळी लागली.
मर्डर.
मर्डर.
छातीत गोळी.
दिल.
बंदूक.
गोळी.
बंदूक निशाणी काय?
सागर सांगितलं ना मी हरलो नाही.
बंदूक.
तिसरा.
काय?
बंदूक.
गोळी.
दिल.
पाखरू पायावर.
छातीत.
पाखरू पायावर.
हृदय, छाती, अं, सीना.
हा.
सीना.
बंदूक तानी सीना कसं काहीतरी.
बंदूक आणि सीना झाला.
लास्टला सीना आहे.
बंद- सीन. बंदूक.
सीना चलने हो गया.
गी बंदूक.
सीना.
गी.
हा बघ, ते आम्हाला समजला बंदूक आणि सीना मधला शब्द काहीतरी फोडून सांग.
पिक्चरच नाही बघत, मला माहितीच नाही काय पिक्चर.
बंदूक.
किती शब्द आहेत त्याच्यात?
आहे पिक्चर तुम्ही बघितले असतील घंटा.
बंदूक लगी.
सिनेमे.
बंदूक लगी उसकी
ए, टाइम बघ.
काय काय तीस सेकंद.
बंदूक लगी.
ए,
नवऱ्या.
लग्न लग्न लग्नाला अजून काय बोलतात?
बंदूक लगी.
लग-
नवऱ्याला काय बोलतात?
दुला.
उचलला काय?
टोप.
टोप, ताट.
जेवण जेवण.
नवरा, अं,
झाला झाला.
बंदूक लगी.
झाला ते.
बंदूक लगी धुले के सीने.
संपला बघ, टाइम संपला.
बंदूक लगी.
बंदूक लगी दहेज के सीने में.
बंदूक दहेज के सीने में.
अरे पैसे पैसे, अरे दहेज कसं सांगू? अरे पैसे पैसे.
दही सांग.
असा करायचा.
हरले हरले हरले.
ए, जिंकलो रे, जिंकलो रे.
काय झाले काय झाले?
एकच हरलो आम्ही.
मग आम्ही किती हरलो?
चिनू हरली, आदर्श हरला.
हा, मग तुम्ही आणि दोघं हरला.
कोण?
तुम्ही काय येडे हो काय?
हो, काय झाली?
अरू दोघांच्यात ऍक्टिंग करता.
तो पण हरले आणि तो पण हरला.
अरू.
तू एखाद्या गाण्यावर डान्स करून दाखव, आम्ही तो गाणं ओळखू.
डान्स कर नाही तर हा. नाच रे मोरा. बापसोरच गेले.
काय काय आदू?
चुकला म्हणून गेला नसतं जमलं
ए. ए नाही आदू सांगायचं.
मी नाही सांगत.
नाच चल.
आपण नाही चिन्ह देणार.
अरे चपली नाही. तर मी आताच बघ तेरी झलक शर काय नाही चप्पल कशाला घ्यायला गेलास मग? असा नाचला नाचशील.
आज मी
थांबाय, थांबायला. हा.
तर नाही.
लंगी डान्स, लंगी डान्स.
हे काय?
ज्या-
स्वतःच मध्ये लुंगी डान्स, लुंगी डान्स.
काय डंग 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 करतेस?
लुंगी डान्स, लुंगी डान्स.
ए फालतूगिरी नाही करायची हं? स्वतःच गाण्यामध्ये लुंगी डान्स तोच गाणं आहे. आम्ही गाणं ओळखायचं गाणं आहे.
अहो डंग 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 डंग.
लुंगी डान्स पहिला तो बोलला लुंगी डान्स, लुंगी डान्स ते गाणं बघा.
डांगे डांग डांगे डांग.
ते काय आलं, इज्जत आहे का?
अरे पांडे, अरे पांडे, अरे
अजून हे मी सांगतो, मी पण त्याला सोपा सांगतो एकदम नवीन लेटेस्ट सॉन्ग.
ए, इकडे मी सांगतो आता. थांब, मी सांगतो. आता हा तुला ओके असं. हे गाणं बोलायचं नाही तू.
रिंगा रिंगा रे रिंग रिंग
तारे जमीन पर मग आसमान
आसमा.
नाचून दाखव, नाचून दाखव.
आसमान पूर्ण जग मग
आभाल,
ढग ढग.
ढग ढगाला लागली कळ
तू त्याच्याकडे नको बघूस, आमच्याकडे बघ.
कळलं.
हा.
पाणी थेंब थेंब गळा.
पाणी थेंब अरे भूत आहे अरे
ए!
जितबो
भूत आहे.
जितबो जितबो.
ढग टाक.
आता.
कडक यार,
डिंग डिंग
खतरनाक यार.
कडक रे. कोणी शिकवला?
डिंग डिंग.
पप्पाने का मम्मीने?
अजून अजून एक सांगतो, चल घे, अजून एक सांग.
चले जरा.
आता इथे व्लॉग एंड करते. अडीच वाजलेत, आता झोपायची तयारी आहे बघा, झोपायला जात आहोत. सो तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि भरभरून शेअर करा आणि फुल मस्ती आहे, त्यामुळे पूर्ण व्लॉग बघितला असेल तर thank you so much, bye.